मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक तीस मधील श्री समर्थ रामदास स्वामींचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की प्रचंड सामर्थ्यवान प्रभू श्री रामांच्या भक्ताकडे वाकड्या नजरेने पाहू शकेल असा समस्त जगामध्ये कोणीही नाही. स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांमध्ये ज्याची लीला गायली जाते असे भक्तांचा अभिमान बाळगणारे प्रभू श्रीराम कधीही आपल्या भक्तांची उपेक्षा करीत नाही. मित्रांनो, ज्यांचं रामावर निस्वार्थ प्रेम असतं, जे त्यांची निष्ठा व भक्ती ठेवून मनोभावे सेवा करतात, अशा भक्तांना कोणीही त्रास देऊ शकत नाही. पण याकरिता रामाचे नाव तुमच्या मुखात व रामाचे गुण तुमच्या कृतीत असायला हवेत. रामाने दाखवलेल्या मार्गावर चालणाऱ्या अशा रामदासाभिमानी लोकांकडे रामाचं दुर्लक्ष होणं हे अशक्य आहे. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि परम शक्तिशाली भगवान श्री राम के भक्त को बुरी नजर से देख सके ऐसा पूरे विश्व में कोई भी नहीं. स्वर्ग, पृथ्वी और पाताल तीनों लोकों में जिनके कर्मों का गुणगान किया जाता है, ऐसे भक्तों पर गर्व करने वाले भगवान श्री राम कभी उनकी उपेक्षा नहीं करते. दोस्तों, जो लोग राम के प्रति निस्वार्थ प्रेम रखते हैं, जो पूरी निष्ठा और भक्ति के साथ उनकी सेवा करते हैं, ऐसे भक्तों को कोई परेशान नहीं कर सकता. लेकिन इसके लिए आपके मुख में राम का नाम और आपके कार्यों में राम के गुण होने चाहिए. राम के दिखाए मार्ग का अनुसरण करने वाले ऐसे रामदासाभिमानी अनुयायियों की राम उपेक्षा करे, यह असंभव है. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, who can see with evil eye at the devotee of the most powerful Lord Sri Ram? There is no one like this in the entire world. One whose deeds are praised in all three worlds, that is Swargalok, Prithvilok and Patalok. Such Lord Rama is always proud of his devotees and never ignores them. Friends, those who have selfless love for Ram, Who serve him with complete loyalty and devotion. No one can trouble such devotees. But for this, name of Ram should be on your lips and the qualities of Ram should be in your actions. For Ram to ignore such devoted people who follow the path shown by Rama is impossible.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.